साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली मला कामाची संधी मिळाली आणि तेव्हापासून मी आजपर्यंत काम करत आलोय. मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, मी कामाचा माणूस आहे, मला चुकीचं खपत नाही, मी नियमाने पुढे जाणारा एक कार्यकर्ता आहे. परंतु कधी कधी काही गोष्टी दुसऱ्यांच्याकडनं घडल्या तरी त्याच्या संदर्भात मला टार्गेट केलं जातं. ह्याचाही अनुभव आपण घेतला, त्या खोलात मी जास्त जात नाही. मी माझी भूमिका 3 वेळेला स्पष्ट केलेली आहे. चौकशी केल्यानंतर जे काही दूध का दूध पाणी का पाणी येईल, कुणाचं खरं कुणाचं खोटं ह्या सगळ्या गोष्टी येतील. परंतु मित्रांनो, एकंदरीतच या बीड जिल्ह्याला मला कधी वाटलं नव्हतं की माझ्या राजकीय जीवनामध्ये कधी ह्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद म्हणून मला कामाची संधी मिळेल. परंतु राजकारणात कधी काय घडेल सांगता येत नाही आणि इथल्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर येऊन पडली. मी तेव्हापासून ठरवलं की भीमराव धोंडे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की एकंदरीतच ह्या भागातला मोठ्या प्रमाणावर मजूर हा ऊसतोडी करता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन 6-6 महिने स्वतःचा संसार, मुलं बाळं, प्रपंच सगळं तिकडे घेऊन कुठं कोप्यामध्ये राहतो, कुठं फडामध्ये राहतो आणि अशा पद्धतीनं.